स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडियाद्वारा मान्यताप्राप्त आणि roller athletics federation of India आणि रोलर ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ महाराष्ट्राशी संलग्न असलेली रोलर ॲथलेटिक्स नागपूर येथील ग्रामीण जिल्हास्तरीय स्केटिंग स्पर्धा नुकतीच उमरेडमध्ये पार पडली. या जिल्हास्तरीय स्केटिंग स्पर्धेतील विजेत्यांची राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. उमरेड, सावनेर, कळमेश्वर, काटोल, हिंगणा, मौदा आणि नागपूर ग्रामीण येथील स्केटर्सनी या स्पर्धेत भाग घेतला. जिल्हास्तरीय स्पर्धा चार ते सोळा वर्ष वयोगटात आणि बिगनर, ॲडव्हान्स आणि इनलाईन श्रेणीमध्ये आयोजित करण्यात आली होती. सर्व वयोगटातील विजेत्या स्केटर्सना सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदके आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. उमरेड आणि मौदा येथील स्केटर्सनी या जिल्हास्तरीय स्केटिंग स्पर्धेत सर्वाधिक पदके जिंकली, प्रत्येकी पंधरा पदकं जिंकली. रायगडमधील खोपोली इथं होणाऱ्या रोलर ॲथलेटिक्स राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेसाठी नागपूर संघात विजेत्या स्केटरची निवड झाली आहे. रवींद्र मिसाळ, कुणाल बेले, आदित्य परमार, विद्यापाल नाईक, विनोद निकुडे आणि रोशनी काटेकर यांनी स्पर्धेत मुख्य पंच म्हणून काम पाहिले. उमरेड स्केटिंग अकादमीचे जनक पाठक, विभा मिसाळ आणि पालकांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य केले, अशी माहिती रवींद्र आर मिसाळ, आंतरराष्ट्रीय स्केटर प्रशिक्षक, मुख्य प्रशिक्षक, उमरेड स्केटिंग अकादमी, मेजर ध्यानचंद राष्ट्रीय क्रीडा सुवर्ण गोल पुरस्कार दोन हजार तेवीस यांनी कळवलं आहे.